राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवरती एका तरुणाला जबर मारहाण झाल्याची घटना घडल्यानंतर जोर्वे नाक्यावरती पुन्हा एकदा जोर्वे गावातील तरुणांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ जोर्वे ग्रामस्थांनी गावामध्ये निषेध सभा घेत एका विशिष्ट समाजातील समाजकंटकांचा निषेध व्यक्त केला आहे. तर जोर्वे गावातील महिलांनी या घटनेच्या निषेधार्थ आक्रमक पवित्रा घेतला आहे. जोर्वे गावातील खेळाडू नांदूर शिंगोटे येथून क्रिकेट खेळून जोर्वे येथे घराकडे जात असताना 7 तरुणांना जोर्वे नाक्यावरती एका समाजाच्या तरुणांनी अडवून नारेबाजी कोणी केली असे विचारत मारहाण केली आहे. ही घटना बुधवारी मध्यरात्री 2च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांत 7 ते 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावातील क्रिश संतोष पगार, कृष्णा सतीश क्षीरसागर, आदित्य पोपट घुले, दीपक सोपान घुले, साईनाथ राजेंद्र गायकवाड, राहुल राजू पगारे, गणेश गोविंद जोरवेकर हे 8 जण बुधवारी सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे नाईट क्रिकेट मॅचेस खेळण्यासाठी गेले होते. मॅच संपल्यानंतर हे सर्व तरुण बुधवारी मध्यरात्री मोटरसायकलवरून घराकडे निघाले होते. रात्री 1च्या सुमारास हे सर्व तरुण संगमनेर बसस्थानकावर आले असता आणि जोर्वे नाक्याकडे जात असताना दोन तरुण दुचाकीवरून त्यांच्या मागे आले आणि या दोघांतील एकाने कोणाला तरी फोन करून जोर्वे नाक्यावरती बोलून घेतले. हे खेळाडू जोर्वे नाक्यावरती पोहोचल्यानंतर त्यांना गाडी आडवी लावण्यात आली आहे. नारेबाजी कोणी केली असे विचारत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. त्यावेळी तेथे एकच आरडाओरडा झाला आणि त्याच क्षणी घटनास्थळी 7 ते 8 जण आले. त्यांनीही त्या खेळाडूंना शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी मारहाण करणाऱ्यापैकी एकाने आदित्य घुले याच्या हातातील बॅट हिसकावून घेत बॅटने मारहाण केली आहे. या घटनेबाबत साई महेश जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी 7 ते 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ जोर्वे येथे ग्रामस्थांतर्फे जाहीर निषेध सभा घेण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ जोर्वे नाक्यावरती 7-8 तरुणांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ जोर्वे गावात ग्रामस्थांनी गुरुवारी दिनांक 21 मार्च रोजी सकाळी सभा घेऊन निदर्शने केली. दिल्ली नाका व जोर्वे नाका या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत, शहरातील संवेदनशील भागात CCTV कॅमेरे बसवावेत, तसेच जोर्वे नाका या ठिकाणी पोलीस चौकी उभारावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्यात. यावेळी काही वेळ तणाव निर्माण झाला होता. काही तरुणांनी टायर जाळून घोषणा दिल्या. पोलीस निरीक्षक देवीदास ढोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात व धार्मिक स्थळांवरती बंदोबस्त ठेवला गेला होता. यावेळी जोर्वे गावातील ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. काल रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान आपल्या जोर्वे येथील शाळेतल्या मुलांवर जो भ्याड हल्ला केला, जोर्वे नाक्यावरच्या एका ठराविक समाजाने, हा हल्ला हा का पहिला हल्ला नाही, याच्या अगोदरही अनेक वेळेस असे हल्ले झालेले आहेत. ज्यावेळेस जोर्वेतल्याच काही युवकांवर याच्या अगोदर हल्ला झाला, त्याच्यानंतर प्रशासनाने आपल्याला सहकार्य केले, त्या ठिकाणी अतिक्रमण काढले गेले, आपलं एक भव्य असं तिथं त्यावेळेस एक मोर्चा काढला गेला. आणि एवढं सगळं असताना जर या माजुऱ्या जिहाद्यांना जर काही फरक पडत नसेल तर कालची जी घटना घडली, काल फक्त तेवढी एकच घटना नव्हती, तर दिवसभरामध्ये काल त्या ठिकाणी 3 घटना घडलेल्या आहेत. शहरमध्ये पण बस स्टँडवर एक घटना घडली, त्याच्यानंतर कोणत्या तरी एका शिर्डीच्या व्यक्तीची काहीतरी गाडीची तोडफोड केली. मग आता यांना हा माज आला कुठून?
तर याचं एकमेव कारण म्हणजे आता आमच्या माहितीप्रमाणे आम्ही आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य करत आलो की प्रशासन कारवाई करते त्यांच्यावर, त्यामुळे आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे म्हणून आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलंय. पण जर त्यांना जर अशाच प्रकारे त्यांची जर इच्छाच असेल, त्यांनी त्यांची जर त्यांचं म्हणणंच असेल की हमने जंग का ऐलान किया है, तर ह्या जंगच्या ऐलानाला आपण आता उत्तर देणार आहोत. इथून पुढे काल जर आज ठोकले, मी आज प्रशासनाच्या समक्ष सांगतो, काल जर जोऱ्यातल्या 8 जणांना ठोकलं, संगमनेर मधल्या जिहाद्यांना जोऱ्यामध्ये आल्यानंतर 16 जणांना ठोकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये जशास तसं उत्तर आम्ही देणार आहे. ऍक्शनला रिॲक्शन झालीच पाहिजे, त्या लोकांना जाणीव झाली पाहिजे. तर जर आपण या ग्रामीण भागातल्या युवकांवर किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना जर आपण त्रास देणार असेल तर आपल्यालाही इथं या ठिकाणी त्रास होणार आहे. तर याचा कुठेतरी त्यांना त्याचं कळलं पाहिजे. तर त्याच्याशिवाय हे शांत होणार नाही. आम्ही यापूर्वी निवेदन दिलं, दिल्ली नाक्यावर आपल्या कोलेवाडीच्या एका बांधवावर हल्ला झाला. हल्ला म्हणजे तलवारीच्या मुठीने त्याच्या पाठीत मारलं. मग जर इतका माज त्यांना येत असेल तर का हा माज आपल्याला उतरावाच लागणार आहे, कारण आपण काही शेंडा नाहीये. जर असे हल्ले आपल्या हिंदू बांधवांवर होत असेल, जाणीवपूर्वक फक्त हिंदू बांधवांवरच हल्ले केले जातात. काल त्यांना जोऱ्याचे नाव, मला वाटतं टी शर्टवर जोऱ्याचे नाव दिसलं असेल, कोणत्या त्या शिर्डीच्या एका व्यक्तीची गाडी फोडली, त्याच्यावर हिंदू नाव होतं म्हणून तिची गाडी फोडली. मग असं जर हिंदूंच्या बाबतीत होत असेल तर मग ते आपल्यावर अन्यायकारक आहे. आणि किती घेते पूर्वी लोक म्हणायचे किती हे सगळे एवढे मुतले तरी ते वाहून जातील, इतके मूड बरे फक्त ते, त्यांच्यावर हे करायला वेळ लागणार नाही. पण आपण कुठेतरी मान मर्यादा धरतो, याचा अर्थ त्यांनी आपण शेंडे असं घेऊ नये. तर इथून पुढे म्हणण्यापेक्षा आता याची सुरुवातच झाली. आम्ही ठोकल्याशिवाय शांत बसणार नाही आता कोणत्या परिस्थितीमध्ये. हाणणार म्हणजे हाणणार, कारण आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलं, त्याच्यावर जर कारवाई. आणि कालची घटना घडली, जोरे नाक्यावर घडली, अतिक्रमण काढले. आपण अतिक्रमणाबरोबर प्रशासनाला ज्यावेळेस निवेदन दिलं होतं की या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्यात यावी, पोलीस चौकी उभारली, काय उपयोग आहे त्या पोलीस चौकीचा? त्याच्यात पोलीसच नाही. मागणी केली, संख्याबळ नाही. आज इथं 20-25 पोलीस आहे, इथं आहे का संख्याबळ? आता हिंदूंवर हल्ले झाल्यावर पोलीस बोलावायला संख्याबळ असतं, आणि तिथं पोलीस चौकीमध्ये जर तुमच्याकडे संख्याबळ नाही याचा अर्थ काय होतो? तिथं जर काल पोलीस चौकीमध्ये जर पोलीस उपस्थित असते, सीसीटीव्ही कॅमेरेची आपण त्या ठिकाणी मागणी केली होती प्रशासनाकडे, त्याचं वारंवार आपण निवेदन दिलं सुयोग साहेबांकडे, त्याच्यावर आम्ही त्याचा पाठपुरावा केला, त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून देतोय. काल जर सीसीटीव्ही कॅमेरे जर तिथं बसवले असते तर आरोपींचं आयडेंटिफाय करायला सोपं गेलं असतं आणि कोणाची हिंमत नसती झाली तिथं त्या ठिकाणी हल्ला करायची. आम्ही वारंवार मागणी त्याच्यासाठीच करतोय की हे वारंवार घडू नये, आम्हाला शांतता राखायची. पण जर समोरून जर असं होऊ राहिलं, समोरून जर हल्ले होऊ राहिले, मग आम्ही जर कुठपर्यंत सहन करणार? शेवटी त्यांना कुठेतरी आम्हाला प्रत्युत्तर द्यावंच लागणार आहे. आणि असे जर वारंवार हल्ले होतात, तेवढाच प्रकार नाहीये. याच्या अगोदरही महिलांनी अनेक वेळेस तक्रारी केलेली आहे. हे भाडखाऊ तिथं उभे राहत्या आणि ते लेझरची काय काय बॅटरी लागते त्या मुलींच्या छातीवर चमकावत्या. आणि मग पोलीस तिथं आम्ही त्याच्यानंतर आम्ही पोलिसांकडे मागणी केली, असे प्रकार घडू राहिले त्या ठिकाणी. लेझर आमच्या आया बहिणींवर छातीवर जर ते लेझरचे लाईट चमकीत असेल, तिथं जर पोलीस उपलब्ध नाहीये, कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? हे आता इथून पुढे आम्ही खपून घेणार नाही. आणि काल त्या ठिकाणी तिथं FIR दाखल केली. FIR मध्ये फक्त 324 मारामारीचा गुन्हा दाखल झाला. ते भाडकाऊ येतील, जामीन घेतील, मोकळे होतील. त्याला माहिती होऊन गेलेलं आहे आता काय होत नाही, काय फरक पडत नाही, जामीन घेतला की मोकळं, पुढे काय होत नाही. काल 147 148 त्यांनी लावा लागत होता. हा जाणीवपूर्वक दंगल घडवण्याचा उद्देश होता. दंगल घडवण्याचा उद्देश जो होता, दंगल घडवण्याचा उद्देश त्यांचा जाणीवपूर्वक होता. तो कलम तिथं लावला पाहिजे. त्यासाठी आम्ही परत शहर पोलीस स्टेशनला जाणार आहे. त्या ठिकाणी तिथं आम्ही ठाम मांडून बसणार आहे. त्यांच्यावरचे कलम वाढवले गेले पाहिजे, त्यांच्या त्याला अटक झाली पाहिजे. आयडेंटिफाय करायला अवघड नाहीये. काल आपल्या जे पोरं होते त्यांनी त्या गाडीच्या नंबर प्लेटचा फोटो काढलेला आहे. काल नंबर प्लेटचा फोटो काढला, तो नंबर प्लेटचा नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याला रात्रीतून प्रशासनानं उचलायला पाहिजे होतं.
सगळ्यांना आव्हान करा, दिसन दिसन तिथं धरा, घाबरू नका.
आणि प्रशासनाला जर कारवाई करायची नसेल, प्रशासनाला जर कारवाई करायची नसेल तर आम्ही समर्थ आहोत. आम्ही काही शंड नाहीये. आम्ही आमच्या जर गावकऱ्यांचा, आमच्या बंधूंचा, आमच्या भगिनींचं जर संरक्षण करू शकत नाही तर तो आमच्यासाठी एक काळीमा आहे. आम्ही या ठिकाणी आता इथून पुढे आजपर्यंत जे सहकार्य केलं, आता सहकार्याची भावना आमची पण आमचा संपलेली आहे. यापुढे आम्ही सहकार्य.
संगमनेर शहर परिसरातील एका विशिष्ट भागामध्ये होणाऱ्या घटना, येणारी तिथीप्रमाणे येणारी शिवजयंती याच्या पार्श्वभूमीवर या सर्व घटना होत आहेत. या सर्व घटनांचा जर विचार केला तर त्यामध्ये एक आता संशयाची सुई अशी होतीये की जाणीवपूर्वक हे घडून आणलं जातं, हे ठरवलं जातं आणि त्यांची यंत्रणा एवढी स्ट्रॉंग आहे, त्यांचे फतवे निघतात. फतवे निघाल्यानंतर त्यांचं ठरलेलं असतं कोणत्या वेळी कोणी कोणी कुठं कुठं जमायचं आणि काय काय करायचं. सीएच्या विरोधामध्ये काही वर्षांपूर्वी मोर्चा निघाला होता. यांच्यापैकी एकाने सुद्धा त्या सीएचा ड्राफ्ट वाचला नव्हता, एकाने सुद्धा ते पुस्तक वाचलं नव्हतं. केवळ त्यांच्या मूल्य मौल्यांनी सांगितलं म्हणून ते तिथं हजारोंच्या संख्येने सीएच्या विरोधामध्ये उभे राहिले होते. आणि आज इथं बघायला गेलं तर आपल्या गावची लोकसंख्या एवढी मोठी असताना देखील आपण इथं खूप मोजक्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होतो. या ठिकाणी काही पोलीस बांधव उपस्थित आहेत. माझं या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सांगणे, जोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनचा रस्ता धरतोय तोपर्यंत या देशामध्ये शांतता आहे. ज्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनचा रस्ता विसरू त्या दिवशी इथे शांतता प्रस्थापित राहणं अशक्य होईल. ते जर का त्यांच्या पद्धतीने विषय हाताळत असतील तर आम्हाला सुद्धा देवाने दोन हात दिलेले आणि त्या दोन हातांच्या मनगटांमध्ये शिवरायांची प्रेरणा आहे.
परवा मी कोर्टात एक गोष्ट बघितली, ते आता कोलेवाडी प्रकरणातले आरोपी 307 मधले आरोपी आणले होते. तुमचा एक कर्मचारी त्या आरोपीच्या गळ्यामध्ये हात घालून थिदळत थिदळत कोर्टातून चालला होता. तुम्ही करता काय? तुम्ही जर मॅनेजर झाले असाल तर आम्हाला तुम्ही स्पष्ट सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने हा विषय हाताळू.
त्या पोलीस चौकीला स्टाफ कधी येणार आहे?
सरका बाजूला तुम्ही, आम्ही बघू कशा पद्धतीने हाताळायचं आहे.
अय सोन, त्या पोलीस चौकीला कायम कुलूप आहे तिथं, पत्ते खेळा ते.
विषयांचा पाठपुरावा करणे या ठिकाणी गरजेचं आहे. आताच एक विषय निघाला की आपल्याला बसेस पाहिजे. आया बहिणींना तिथे त्रास होतो, त्यांच्यासाठी बसेसची आवश्यकता आहे. तिथे पोलीस चौकी नाही, सीसीटीव्ही नाही. यासाठी आपण आपल्या गावातनं आणि शहरातनं मिळून एक समिती स्थापन करू आणि ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्याचा त्या समितीचं काम असेल. सातत्यानं जाऊन प्रशासनाकडे विचारून, अर्ज देऊन, निवेदन देऊन हे काम केलं पाहिजे. दरवेळेस काहीतरी आपल्यावरती हल्ले होणार, दरवेळेस आपण निषेध मोर्चे काढणार, दरवेळेस आपण प्रशासनाकडे विनंती करणार. आता हे बास झालं. आता ही प्रशासनाला आणि त्यांना सुद्धा शेवटची संधी. इथून पुढे आता निवेदन होणार नाही, इथून पुढे मोर्चे होणार नाही, इथून पुढे विषय हा हिंदू समाज आपल्या पद्धतीने हाताळेल. जर का त्यांना जंग पाहिजे असेल, युद्ध पाहिजे असेल तर त्यांनी जरा इतिहास उचकावा, शाहिस्त्या. आणि त्यांनी आठवा होता औरंग्या तो या महाराष्ट्राची माती या महाराष्ट्राला संपवण्यासाठी निघाला होता, पण याच मातीत त्याची माती झाली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
आपल्यावर काही बंधनं येतात, आपल्याला घरची कामं असतात, आपलं कुटुंब सांभाळायचं असतं वगैरे वगैरे, सर्व मान्य आहे. त्याच्या
हिंदू बांधव आणि वेळोवेळी आपण बघतोय संगमनेर शहरात ग्रामीण भागातील येणाऱ्या लोकांवर कशा प्रकारे अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो. आणि या ताई म्हणल्या त्याप्रमाणे खरोखर आपल्याला असं वाटायला पाहिजे की आपण बांगड्या भरल्या आहेत का? प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला काय झालं तर त्यांच्याकडचे 10-15 जण पक्ष विसरून सगळं विसरून ते मिटवायला येतात. आणि आपण हे शिकायला पाहिजे आता पहिल्यांदा. आता मी मराठा समाजाचं काम करतो, पण जात नंतर पहिले हिंदू आणि मग आपली जात. हिंदू म्हणून जर आपण एकत्र राहिलो, प्रत्येक गावात एक हिंदूचा बोर्ड लागला आणि प्रत्येक गावात एक 50-50 जणांचे एक फोर्स तयार करा, एक अशी फोर्स तयार करा तर कुठेही काही झालं तर ते 50 जण लगेच त्या जागेवर गेले पाहिजे. आपल्याला कोणावरही अन्याय करायचा नाही, पण ताई म्हणल्याप्रमाणे आपल्यावर अन्याय होत असेल, आपल्या आया बहिणींवर अन्याय होत असेल तर आपण त्यांना जागीच धडा शिकवायला पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण माघार घ्यायची आणि आपल्यातले पहिले शोधा का जे आपल्या धर्माला शिवाय जातात, जे आपल्यातले शिकलेले असून जे आपल्या सणांना शिवाय जातात, पहिलं त्यांना आपण धडा शिकवायला पाहिजे. आणि हिंदू म्हणून आपण एकत्र राहायला पाहिजे. हिंदू म्हणून आपण जेव्हा एकत्र राहू त्यावेळेस असा उचक बसला पाहिजे. मालेगावला मागं हे झालं होतं बघा तुम्ही, आणि त्यावेळेस सगळ्या खेड्यातले लोक ज्यावेळेस एकदम शहरात येत होते, त्यानंतर मालेगावला परत कधीच काही झालेलं नाही. आपण एकत्र जर राहिला तर आपली शक्ती मोठी आहे. आपणच सगळे शक्तिमान आहोत, पण शक्ती मोठी असूनही प्रत्येक वेळेस आपण माघार घेतो. आता त्या कोलेवाडी रोडला झालेली घटना, लहान लहान मुली इतक्या आकांताने ओरडत होत्या. किती माणूस निर्गट्ट असला तर किती माणसाला वाईट वाटतं, एवढ्या एवढ्या मुली, आणि त्या लहान मुलींच्या त्या मुलींच्या वडिलांना ते मारत होते. म्हणजे दयामाया नावाची गोष्ट नाहीये, ते दयामाया दाखवत नाही, आपण दयामाया दाखवायचं काही कारण नाहीये. आपण एकत्र होऊन या गोष्टीसाठी लढा दिला पाहिजे. प्रशासनाला वेळोवेळी आपण कळवलं पाहिजे. आता जसं सांगितलं बाबा ग्रामपंचायतनी इथं कोणतेही कागदपत्र नाही, अशा अनेक गावांमध्ये आहे. त्यांचा एक माणूस आला तर तिथं मशीद होती, बाजूचे लोक तिथे येतात, हळूहळू संख्येने जास्त होतात आणि तेच आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. कित्येक ठिकाणी आपल्याच लोकांनी त्यांना जागा दिलेल्या आहेत, त्या जागेवर त्यांनी कंपाऊंड घातलेले मोठमोठे. आणि जर असं होत असेल तर वेळीच हिंदू म्हणून सगळ्यांनी एकत्र या, पक्ष सुद्धा सोडून द्या, ज्यांनी त्यांनी ज्यांच्या त्या पक्षाचं काम करा, व्यवस्थित करा, प्रामाणिकपणे करा. पण असा विषय आल्यानंतर पक्ष हा विषय कुणी घेऊ नका, जात हा सुद्धा विषय कुणी घेऊ नका. हिंदू म्हणून सगळे एकत्र या आणि हिंदू म्हणून एकत्रित लढा द्या. एकत्रितली शक्ती इतकी मोठी असती का परत असा लढा एकदा शिकवा का परत त्यांची कोणाची डेअरिंग झाली नाही पाहिजे कोणाला त्रास द्यायला. आपल्या मुली कॉलेजला जातात आणि आपल्या मुलींना बी समजून सांगितलं पाहिजे का कोणत्या रिक्षात आपण बसलं पाहिजे, कोणत्या रिक्षात आपण गेलं पाहिजे. हे.
आजचा दिवस भाषण कर, प्रत्येक वेळेस घटना घडती, आपण निषेध सभा घेतो, निषेध मोर्चा करायचा प्रयत्न करतो, प्रशासन ऐकतं आणि कानात जू रेंगत नाही. अशा प्रकारे हिंदूंना शांततेचं प्रतीक म्हणून गृहीत धरतं आणि प्रशासन शांत झोपतं. आज भाषण नाही, आज प्रशासनाला आव्हान करतो. आजपर्यंत ज्या काही मारामाऱ्या झाल्या या मुसलमानांनी केल्या, लांड्यांनी केल्या, पण आजच्या नंतर मारामाऱ्या करतील फक्त हिंदू करतील. आणि साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमचे रजिस्टर कमी पडतील एवढ्या FIR आता या संगमनेर शहरात आणि तालुक्यात होतील. एक घोषणा इथून देतो, जास्त बोलणार नाही अजिबात. लांडे मुक्त ग्रामपंचायत झाल्या पाहिजे. आपल्या गावात एकही लांडे राहिला नाही पाहिजे, त्यांच्या हिंमत नाही झाली पाहिजे. आपल्या तालुक्यात राहायची, आपल्या शहरात राहायची. काल झालेली घटना ही पहिली घटना नाहीये. काल संध्याकाळी 6:30च्या दरम्यान एका 55 वर्षाच्या लांड्यानी एका 15 वर्षाच्या पोरीला अंगलट करायचा प्रयत्न केला. एक दिवस नाही, गेल्या 15 दिवसापासून तो हे कृत्य करत होता.
55 वर्षाच्या लहानाला शोभतं का की 15 वर्षाच्या पोरीसोबत आपण काय केलं पाहिजे? आणि ते करत असताना आपण कालही रात्री फक्त FIR वर भूमिका शांत ठेवली. FIR झाली, पोस्को सारखे गुन्हे दाखल झाले, पण तरीही त्या लांड्याला गम पस्तावा नाही, तो पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा हसत होता. अशा परिस्थितीत असताना, अशी परिस्थिती असताना सुद्धा आपण आता फक्त फक्त निषेध सभा घेऊन चालणार नाही. 27 तारखेला मोर्चा आहे. मोर्चा कसा काढायचा की नाही काढायचा, की मोर्चाच्या पहिलेच त्यांचा मोर्चा निघाल अशी भूमिका आपण घेतली पाहिजे. दिसल दिसल तिथे मारा, दिसल तिथे मारा, स्पष्ट सांगतो. याच्यानंतर फोन आला नाही पाहिजे की भाऊ मार खाल्ला. याच्यानंतर फोन आला पाहिजे भाऊ फोडला, हाच फोन तुमचा आला पाहिजे. राहिला प्रशासनाचा प्रश्न, तो ये अंदर की बात है, प्रशासन अपना साथ है. घाबरू नका साहेब, तुम्ही आमच्या सोबतच आहे, पण थोडीशी बाजू आहे ना तुम्ही आमची बी धरायला पाहिजे. आता जे झालं ते शेवट, याच्यानंतर मारा मारा होणार म्हणजे होणार.
आणि तिथून नांदूर शिंगोटेवरून येत होतो. त्याच्यानंतर पुढं आलो, त्यांनी आम्हाला गाडी आडवी केली. त्याच्यानंतर त्यांनी आधी धक्के दिले सगळ्यांना. त्याच्यानंतर त्यांनी एका जणाला बॅटीने हाणलं, आम्हाला पण हाणायला गेले होते आणि त्याच्यात बॅट सुटली त्याच्या हातातून, मग ते एका जणाने हिसकून घेतली. त्याच्यानंतर आम्हाला तिथून त्यांनी पोलीस स्टेशनला जायला सांगितले. आम्ही तिथून पळालो आणि ते आमच्या पाठीमागं येत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की या गल्लीत जा नाही का, तर ते आम्हाला साहेब बाबा चौकमध्ये घेऊन चालले होते, तिकडे हाणणार होते. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही तिथून पळालो आणि पोलीस स्टेशनला गेलो. त्याच्यानंतर तिथं आलो आणि तिथं त्यांना 4-5 जणांना मध्ये घेतलं पोलीस स्टेशनमध्ये, आम्हाला पण घेतलं. आणि त्याच्यानंतर ते आम्हाला डायरेक्ट खोटं बोलले नाही का, ते पोलिसांना म्हणे का यांना आम्ही हाणलं नाही, यांना आम्ही हाणमार नाही केली. आणि पोलिसांनी पण त्यांचं ऐकत होते, पण आमचं पण त्यांनी ऐकलं नाही का, त्यांनी आम्हाला साथ दिली. त्याच्यानंतर गोकुळ भाऊ ते पण आले होते, जेवण भाऊ ते, मग त्यांनी ते मिटून घेतलं. त्याच्यानंतर आमची मेडिकल टेस्ट वगैरे केली. मेडिकल टेस्ट वगैरे केली, त्याच्यात आम्हाला लागलेलं होतं, मुख्य मारा लागलेलं होतं प्रत्येक जणाला.
मध्ये पण आता 8 दिवसापूर्वी घटना घडलेली. मला एक कळत नाही, तुम्ही बांगड्या भरलेल्या आहे का? तुमच्याच्याने होत नसेल तर आम्हाला सांगा, तुम्ही बांगड्या भरा, घरात बसा, आम्ही बघू काय करायचं ते.
प्रशासन पण काही मदत करत नाहीये, फक्त आपल्याला आश्वासन देत आहे. मग तुम्ही बांगड्या भरलेल्या आहे का? तुमच्या ज्यांनी निस्तारत नसेल तर आम्ही बघतो, कारण आमच्या मुलांवर आज हल्ले होत आहे, आम्हाला ते सहन होत नाही. आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे हे चाललेलं आहे. तुम्हाला एकच विनंती आहे, स्पष्ट सांगा, तुमच्या ज्यांनी जर हे निस्तारता येत नसेल तर आम्ही बघतो कसं त्या लांड्यांना घरात बसवायचं आम्ही बघतो. आम्ही पण जिजाऊंच्या लेकी आहोत, आम्ही शिवरायांच्या बहिणी आहोत, आम्ही बघू मग आम्हाला काय करायचंय ते. एकच विनंती आहे, अत्याचार सहन करू नका, कुणावर अत्याचार करू नका. आज जोर्वे नाक्यावर जी घटना घडत आहे, मुलींचं स्त्रियांचं तिथं अक्षरशः इतकं तिथून यायची इतकी भीती वाटते महिलांना, घाणेरड्या नजरेने बघितलं जातं, अत्याचार केले जात आहे. हे जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही बांगड्या भरा आणि घरात बसा.
मॅच खेळून येत होतो आणि बस स्टँड समोर आमच्यासोबत अजून 2-3 गाड्या होत्या. आम्ही त्या व्यक्तींना ओळखत नव्हतो आणि त्यांची पण एक गाडी होती आणि त्यांना कोणतरी काही म्हणलं वाटतं, त्यांना आवाज आला पण आम्हाला आवाज नाही आला. ते आमच्याकडे पाहत पाहत जोरवे नाक्यापर्यंत आले आणि ते डायरेक्ट आम्हाला आडवं केलं, म्हणे किसने घोषणा दी, किसने घोषणा दी, आणि डायरेक्ट मारायला सुरुवात केली. आणि आम्ही कोणाला काहीच नाही म्हणलो, आम्ही म्हणलो आम्ही कोणाला काही म्हणलोच नाही, तरी डायरेक्ट मारायला लागले. बावड्याच्या हातून बावड्याची बॅट घेतली, बावड्यालाच मारलं. आम्हाला म्हणे या गल्लीत चला, या गल्लीत चला. तिथं म्हणे दिल्ली नाक्यावर पोलीस इनको गल्ली में लेके चलो. लाता बुक्क्यांनी मारलं पाडू पाडू. जवळपास 70-80 लोक होते.
नाही. दुसऱ्यांदी कुरण रोडला घटना घडली, त्यावेळेस संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे API Jadhav साहेब यांनी आपल्याच मुलाला आणलं, ज्याच्यावर 70-80 समाजकंटकांनी हल्ला केला, त्याच मुलाला सर्व समाज मी स्वतः साक्षीदार होता घटनेचा, हा सोन्यागिरी होता. त्याच्यानंतर कोलवाडीचा विषय झाला आणि काल रात्री पुन्हा जोरवाचा विषय झाला. याच्यामुळं सर्वांना आता जाणीव झालेली आहे की प्रशासन काहीही करणार नाहीये. आपल्या सर्वांनाच ही मोहीम हाती घेऊन आपल्या तरुणांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी.
आणि शिवीगाळ केली, मारहाण केली. आमचीच बॅट घेऊन आमच्या मला बॅटीनं पण मारलं. मग ते म्हटले आम्हाला तुम्ही पोलीस स्टेशनला चला. मग आम्ही म्हटलं चला. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. मग तिथं हे झालं सगळं. ते 60-70 जण होते मारणारे, पण आम्ही 7-8 जणच होतो मारणारे. 8 जणांना 60-70 जणांनी मारलंय आम्हाला. ते रुमाल बांधून म्हणायचे इकडे चला, या गल्लीत चला, त्या गल्लीत चला. गल्ली गोळ्यांमध्ये नेऊन आणलेलं आहे आम्हाला.
रात्री घटना घडली, याची घटना परत घडली नाही पाहिजे. आणि जे तुम्ही आता सभेमध्ये सांगितले काही गोष्टी, त्या जोर्वे नाक्यावर CCTV कॅमेरे नाही आहे किंवा पोलीस बंदोबस्त राहत नाही, तर त्या संदर्भात मी आता दिवासी साहेबाशी बोलतो. काही नागरिकांची मागणी आहे तर जोर्वे नाक्यावर CCTV कॅमेरे लागले पाहिजे. आपले सरपंच दिघे साहेब बोलले का CCTV footage असते तर कॅमेरा असते तर म्हणजे पाणीचं पाणी दूध दूध झालं असतं. तर कॅमेरे लावण्याच्या तर सांगण्यात येईल आणि नंतर तिथं कंटिन्यू 24 तास पोलीस बंदोबस्त राहील. त्याबाबत मी दिवासी साहेबाशी बोलतो आणि शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे काय असेल समजा आता, आणि दिल्ली नाक्यावर बी सांगतो का कॅमेऱ्याची व्यवस्था करा आणि 24 तास कर्मचारी राहतील म्हणून त्यांची असं एक पत्र मी माझ्यातर्फे आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने मी SDPO कार्यालयामध्ये देतो. आणि बाकीचे आपल्या काही मागण्या असतील अजून तर त्याप्रमाणे आम्ही पोलीस कारवाई करून घेतो सर्व. आणि तरी तुम्ही सर्वांनी शांतता राखा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका. काय जे आहे ते कायदेशीर कारवाई होईल त्याच्यामध्ये.
FIR का नाही घेतली? NCR का केली? साहेब, एक मिनिट. रात्रीची NCR का केली? FIR का नाही केली? NCR केली ती पण चुकीची आहे. तुम्ही खाली टाकला, आम्ही मेडिकल करणार नाही पोरांचं. का नाही करायचं? मार लागलाय त्यांना.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.